नमस्कार बाळांनो, गोष्टीचे नाव खोडकर पोपट आणि जादुई पापड. एकदा एक छोट्या गावात चिंपू नावाचा एक खोडकर पोपट राहत होता. चिंपूची एक खास सवय होती. तो सगळ्यांचे आवाज अगदी हुबेहूब काढायचा. कोणी अहो म्हटलं की चिंपू लगेच अहो असं ओरडायचा. त्यामुळे गावात सगळे त्याला नकलचा राजा म्हणायचे. ऐका बाळांनो, गावातच राहायची गोजिरी नावाची एक आजी. आजी खूप मस्त मस्त पापड बनवायची. एके दिवशी आजीने उन्हात पापड ठेवले आणि आत गेली. चिंपूची नजर लगेच पापडावर गेली. चिंपू म्हणाला, अरे वा, हे तर गोल गोल उडणारे तारे दिसतायत, पण खातात का? तो एक पापड उच चावणार इतक्यात पापड शू करत हवेत उडाला. चिंपू चकित, अरे हा तर जादू पापड! तो दुसरा उचलतो, तोही उडून आजीच्या चुलीपुढे भन्नाट नाचायला लागला लागतो. अशी जादू का का का? कारण आजीने चुकून पापडावरच मसाला पाणी ऐवजी जादूचं पाणी टाकलं होतं. चिंपू घाबरला आणि पंख फडफडवत पळायला लागला. तेवढ्यातच पापड मागून ओरडले, अरे थांब पोपट्या, आम्ही उडू शकतो पण पोट भरत नाही, खा ना आम्हाला. चिंपू थांबला. अरे वा, बोलणारा पापड, मग खाऊ का? पापड म्हणाले, हो, पण आधी आमच्यासोबत तर एक चाचणी. चाचणी काय? पापड म्हणाले, आम्ही म्हण म्हणू ते आवाज तू काढायचे. एकला पापड, म्याव. चिंपू म्याव म्याव म्याव. दुसरा पापड, भू भू. चिंपू भू भू. तिसरा पापड, टनाटना. चिंपूने तर ढोलकच वाजवला. सगळे पापड खिदळले आणि म्हणाले, झाला, आता खा आम्हाला.
चिंपू खुश. त्याने एक पापड खाल्ला, दुसरा खाल्ला आणि अचानक त्याच्याच पोटातून भू भू आवाज यायला लागला. आहे की नाही गंमत बाळांनो? चिंपू ओरडला, अरे मी पोपट की कुत्रा झालो? गावातील मुले हसून लोटपोट झाली. गोजिरी आजी बाहेर आली आणि म्हणाली, अरे चिंपू, त्या बा जादूच्या पा पाण्यामुळे असं झालं. थांब, मी तुला औषधी पापड देते. औषधी पापड खाल्ल्यावर चिंपूचा आवाज ठीक झाला. पण आता तो हसला की त्याच्या पोटातून टण टण पंग पंग आवाज येऊ लाग लागायचा. त्या दिवसापासून गावात सगळे म्हणू लागले, चिंपू पोपट नाही, चालता फिरता ढोलक आहे. आणि गावात रोज हास्याचे फटाके फुटू राहिले बाळांनो.